छत्रपती संभाजीनगर शहरातील कैलासनगर मोंढा नाकाकडे जाणाऱ्या लक्ष्मण चावडीतील सम्राट अशोक चौकामध्ये बसवण्यात आलेल्या गट्टूंमुळे वाहने स्लिप होऊन अपघात होण्याचं प्रमाण वाढलं आहे. यामुळे स्थानिक नागरिकांनी या चौकामध्ये गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही सर्व लक्ष्मण चावडी सम्राट अशोक चौकाचे रहिवासी. आम्हाला इथे रोज भांडणांना तोंड द्यावं लागतं. कारण हे की सिमेंट रोड झाल्यापासून वाहनांची गती इतकी वाढलेली आहे आणि त्यात आता भर पडली स कैलासनगरच्या रोडची. कैलास नगरचा रोड बी पूर्ण होत आलेला आहे. त्यामुळे आता चारी बाजूने गाड्या इतक्या सुसाट वेगात येत आहे, त्यामुळे रोज दिवसातून चार ते पाच ॲक्सिडेंट होतात आहे व त्यामुळे कधीकधी भांडणं होतात. भांडणं झाल्यावर आम्हाला नेहमी ते भांडणं सोडवायला जावं लागतात, मारामाऱ्या होतात, कोणी गंभीर जखमी होतं त्याला दवाखान्यात न्या, ॲम्ब्युलन्सला फोन लावा. या गोष्टी सतत रोज तीन चार वेळेस घडत आहेत. यातला एक व्हिडिओ मी तुमच्या एम सी एनला सुद्धा पाठवलेला आहे, आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. तरी माझी शासनाला नम्र विनंती आहे की या रोडवर त्वरित चारी दिशेने गतिरोधक टाकण्यात यावे. सचिन कचरू अप्पा नामदे, राहणार लक्ष्मण चावडी रहिवासी.
इथं कसं झालेलं आहे साहेब, जेव्हापासून हा नवीन रोड झालेला आहे तर हे गट्टू जे आहे ते गट्टू खाली दबलेले आहे आणि जो सिमेंट काँक्रीटचा रोड आहे हा रोड असा वरती आलेला आहे. त्याच्या खोरला काय होतं आहे, रोजचं रोज चार पाच अपघात इथे होत आहेत. वाहन चालक जेव्हा येतो आणि टर्न मारतो तर हे जे कोर निघलेली आहे रोडची तर ते त्याच्यावर स्लिप होऊन सनी पडत आहे आणि जास्त करून महिलांचा जास्त समावेश आहे त्याच्यामध्ये. महिलांपाशी छोट्या गाड्या असतात, छोट्या टायराच्या गाड्या असतात आणि त्या टर्न मारायच्या टायमामध्ये स्लिप होतात आणि रोजचे चार पाच महिला इथं अपघात होतो यांचा. आमची मागणी हेच आहे की बाबा हे गट्टू जे हे गट्टू काढून सनी इथं काहीतरी सिमेंटचं वगैरे भरती करून सनी व्यवस्थित लेवल करण्यात यावे. माझं नाव राजू प्रधान.